नमस्कार मित्रांनो, माझं नाव संदीप गायकवाड, Shivraj motor driving school, Bambode. मी आज तुम्हाला गिअरची माहिती सांगतोय. काही जण माझ्याकडे दररोज गाडी शिकायला येतात, काही जण चुकीच्या पद्धतीने गिअर टाकतात, त्यामुळे गिअरची माहिती कोणाला अजून नाही. गिअरची माहिती पूर्णपणे मी दाखवतोय. ओके, आता गिअर आहे. सुरुवातीला गिअरला बघताना पहिला डावा पाय क्लच दाबून धरा. हा क्लच पूर्णपणे दाबला. सुरुवातीला गाडी न्यूट्रल आहे का चेक करायचं आहे. ते कसं ओळखलं जाते? डावीकडे उजवीकडे असं दोन वेळा बघायचं आपण. ही गाडी आपली न्यूट्रल नाही. आता याचा पहिला गिअर टाकायचा आहे. टाकायचा कसा? तर डावीकडे गाडी पूर्णपणे दाबायचा आणि पहिला गिअर सरळ पुढं. आता दुसरा गिअर टाकताना कसं टाकायचं आहे? एक तर सरळ पाठीमागे या किंवा न्यूट्रलला या. मग पहिल्या गिअर नंतर आपण काय करूया, दुसरा गिअर सरळ पाठीमागं. आता थर्ड तिसरा गिअर टाकताना काय करायचं आहे, परत गाडी न्यूट्रलला यायची. हा आली न्यूट्रल. तिसरा गिअर सरळ पुढे. एका बोटानं इझी गिअर जातात बघा. तिसरा गिअर सरळ पुढं. आता चौथा गिअर टाकताना परत न्यूट्रल यायचं तिसऱ्यातून. हा आला न्यूट्रल मध्ये आणि चौथा गिअर आपला सरळ पाठीमागं. आता पाचवा गिअर टाकताना परत न्यूट्रल यायचं. हा चौथ्यातून मध्ये पाचवा, आणि पाचवा गिअर टाकताना पूर्ण गाडी आपली गिअर उजवीकडे टाकायचा आणि सरळ समोर. हा आपला पडला पाचवा गिअर. आता रिव्हर्स गिअर टाकताना सगळ्यात परत न्यूट्रल मध्ये न्यूट्रलला यायचं. ओके, हा रिव्हर्स गिअर टाकताना हा उजवीकडे घेऊन पूर्णपणे पाठीमागं. ओके, हा आपला पडला रिव्हर्स आणि परत गाडी करायची न्यूट्रल. या अशी सोप्या पद्धतीने गिअर टाकलं तर ऑटोमॅटिक काही गिअर बॉक्सला काही प्रॉब्लेम येत नाही.